ही भारतीय जनता पक्षाची अक्कल आहे, भारतीय जनता पक्षाची अक्कल आहे. हा, इथे नाही आहे ती अक्कल. का असतो हा विडा? कुठल्या पानाच्या गादीवरती विडा मिळतो त्यांना विचारा. हिंदुत्वाचा विडा उचललाय बरं का. या महाराष्ट्रामध्ये अफजल खानाने सुद्धा विडा उचलला होता महाराष्ट्रावर स्वारी करून महाराष्ट्र खतम करण्याचा. त्या विड्याचा काही भाग बहुतेक शिंदेकडे असेल आणि त्यांचा विडा कोणत्या पानाच्या गादीवर मिळतो दिल्लीतल्या किंवा गुजरातमधल्या, ते जरा त्यांना विचारून घ्या.
सर, विजय वडेट्टीवार अपोजिशन लीडर है, उनको नोटिस आया है.
राज ठाकरे खरे वारसदार आहेत असं आता भाजपकडनं बोललं जात आहे.
विजय वडेट्टीवार को अभी फिलहाल नोटिस दिया गया है कि उन्होंने जो है ऑफिशियल रेसिडेंस जो है गवर्नमेंट में दिया गया वो.
वो छोड़ दीजिए. हा, क्या है?
खरे वारसदार राज ठाकरे असं भाजपकडनं बोललं जात आहे. काल देखील बैठक झाली मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री राज.
त्या भाजप उद्या ते छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसदार ठरवतील, ते कोणाचे वारसदार ठरवू शकतात बरं का. आता हिंदुहृदय सम्राट shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा काय आहे हे भारतीय जनता पक्षानं आम्हाला सांगण्याइतके आम्ही अजून खाली घसरलेलो नाही. जे आपल्या स्वार्थासाठी, राजकीय फायद्यासाठी हिंदुहृदय सम्राट shivsena प्रमुखांचा एक पक्ष फोडतात आणि महाराष्ट्र तोडण्याची स्वप्न पाहतात, त्यांच्याकडून वारसा कोणाचा काय हे काय आम्ही शिकायचं? शरद पवार हयात असताना बरं का त्यांचा वारसदार सुप्रिया सुळे नाहीत असं भाजप म्हणतंय, तर भ्रष्टाचाराचे प्रचंड आरोप ज्या मोदींनी केले ते अजित पवार आहेत. ही भारतीय जनता पक्षाची अक्कल आहे. हा, इथे नाही आहे ती अक्कल, त्याच्यामुळे अशा प्रकारची विधानं ते करतात. Thank you.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.